भक्तीची सांत्वना केली आणि सांगू लागले की देवी, काळजी करू नका, आपण यावर काहीतरी उपाय शोधून पाहू, यावरती काहीतरी मार्ग निघतोय का ते पाहू. आणि नारद मुनी आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करायला प्रयत्न करायला लागले. अनेक पारायण केले, अनेक स्तुत्या गाहिल्या, खूप अशा वेदांचे पठण त्या ठिकाणी केले, परंतु परिस्थिती एक किंचितही बदलायला तयार नाही. सगळे यज्ञ यत्न सर्व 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 प्रकार करून सोडले, परंतु ज्ञान आणि वैराग्याला मात्र त्या ठिकाणी चेतना यायला तयार नाही. काय करावं काही कळत नव्हता. सगळे प्रयत्न करून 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 नारद मुनी थकले. अहो थकलेच काय, हताश झाले, निराश झाले, दुःखी झाले की माझ्या प्रयत्नांना यश आलं नाही, काय करावं. त्या ठिकाणी भक्ती मातेची सांत्वना करताना ते सांगतायत की देवी, काळजी करू नका, असं एकही काम या ठिकाणी नाही की जो आपल्याला करता येणार नाही. हा, एखादे काम करण्याकरिता आपल्याला जो मार्ग ज्या वेळेस सापडायला पाहिजे तो सापडणार नाही, परंतु ज्या वेळेस सापडेल त्यावेळेस मात्र आपलं कार्य पूर्णत्वास गेलाच राहणार. देवी, मला जरी कळत नसला तरी माझ्यापेक्षा काही मोठे व्यक्ती आहेत, देवी देवता आहेत, माझे पितामह आहेत, आजोबा आहेत. नारद मुनींचे आजोबा म्हणजे आ नारद मुनींचे आजोबा म्हणजे भगवान विष्णू. सगळ्यांच्या बापाचा बाप, अंतिम उत्तर सुद्धा तोच आहे. एवढे मोठे महारथी आहेत या ठिकाणी, ज्ञानी ज्ञानी तपस्वी, कुठून तरी मार्ग मिळेल, मी जातो आणि यावरती उपाय घेऊन येतो. त्यावेळेस नारद मुनी इकडे तिकडे इकडे तिकडे जाऊ लागले आणि शेवट बद्रिकाश्रमात गेले. असं म्हणतात की तिथे नुसतेच बोरांची झाडे आहेत आणि त्या ठिकाणी मात्र मला असा काहीतरी मार्ग सापडतो का ते पाहू लागले. आता असा विचार करत होते, असे शोधात हताश, निराश, दुःखी, कष्टी झालेले हे नारद मुनी विचार करत बसलेले आणि तेवढ्यातच सनकादिक ऋषी त्या ठिकाणी आले. सनकादिक ऋषींनी नारद मुनींचा असा खिन्न झालेला चेहरा पाहिला. ते म्हणू लागले, अरे जे नारद मुनी सर्वांच्या चेहऱ्यांवरती अगदीच प्रसन्नता आणत असतात ते स्वतःच आज असे खिन्न का बसलेले आहेत? असा विचार करत सनकादिक ऋषी मात्र नारद मुनींच्या जवळ गेले. नारद मुनींना विचारते झाले. त्यावेळेस नारद मुनींनी भक्ती मातेचा जोही काही प्रसंग यमुनेच्या तीरावरती झाला तो सविस्तर पूर्वक त्या ठिकाणी सांगितला. त्यावेळेस सनकादिक ऋषींनी नारद मुनींचं संपूर्ण भाषण ऐकून त्यावरती जो उपाय सांगितला तो उपाय म्हणजे श्रीमद भागवत महापुराण. आता श्रीमद भागवत महापुराण आणि या कथेचं पठन केल्याने सर्व कार्यास पूर्तता येते, सर्व कार्य हे पूर्णत्वास जातं. मोठमोठे कितीही पापी दुरात्मे असतील तरीही या कथांनी त्यांना मुक्ती मिळाल्याशिवाय राहत. म्हणून नारद मुनी तुम्ही या कथेचा पठन त्या ठिकाणी करा आणि त्यामुळे काय प्रभाव होतो हे मी सांगण्यापेक्षा आणि माझ्या मुखामधून ऐकण्यापेक्षा त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. आता मात्र त्या ठिकाणी याच श्रीमद भागवत महापुराणाच्या कथेचं आयोजन करण्याचं ठरवलं. संपूर्ण ऋषी मुनी जिकडून तिकडून जिकडून तिकडून कथेच्या रसपान करण्याकरिता आतुरता दाखवू लागले. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनी समोर बसले आणि त्या ठिकाणी मात्र श्रीमद भागवत कथेचा प्रारंभ झाला. आता सगळे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनी त्या ठिकाणी बसलेले आहेत, नारद मुनी सुद्धा बसलेले आहेत, सनकादिक ऋषी आणि संपूर्ण जण त्या ठिकाणी सगळे मिळून या कथेला सुरुवात करतायत, कथा ऐकतायत, कथा करता आहेत. आणि याच प्रसंगामध्ये कुठून तरी एक बारीकसा असा भजनाचा आवाज त्यांच्या कानामध्ये गुंजतो आहे आणि तो आवाज म्हणजे होता श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
वासुदेव.
इको बेस द्या, इको बेस.
वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
टाळी टाळी टाळी.
नारायण वासुदेव.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे.
राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे.
हे नारायण हो नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण
टाळी टाळी.
नारायण नारायण.
हे नारायण हो नारायण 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 नारायण.
हे नारायण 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 नारायण.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण.